Aurangabad केवळ 15 किलोमीटर अंतरावर असलेलं हे patoda gaon, या गावातील प्रत्येक घराघरामध्ये असलेल्या नळांना आणि टाकीतल्या नळांना 24 तास धोधो पाणी चालू आहे. हे गाव फक्त पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण नाही, तर प्रत्येक बाबतीमध्ये स्वयंपूर्णतेची कास धरलेलं पाहता येतं.
आमच्या गावामध्ये पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन करून प्रत्येकाच्या घरी पिण्याच्या पाण्याचं तसंच वापरण्याच्या पाण्याचे असे 2 नळ दिलेले, पण काहींची जी आर्थिक परिस्थिती आहे ती नसताना त्यांच्यासाठी सार्वजनिक पाणी उपलब्ध करून दिले ग्रामपंचायतीने. त्याचबरोबर काहींच्या सर्वांच्या घरी स्वच्छतागृह आहे, शौचालय आहे, पण काहींच्या ठिकाणी जागेच्या अभावी ग्रामपंचायतीने अशा लोकांकरता सार्वजनिक स्वच्छता शौचालयसुद्धा उभारले केले.
जी जी गावातील विकास कामे आहे ती सगळी आम्ही गावकऱ्यांच्या सहकार्याने करत आहोत. सुरुवातीला प्रथम आम्ही गाव हागणदारी मुक्त केलं आणि 90 दिवसात गाव हागणदारी मुक्त झालेलं आहे. 535 शौचालय बांधून गावाला दलित वस्ती सुधार योजनेचा सुद्धा पुरस्कार मिळाला. संत गाडगेबाबा अभियानमध्ये जिल्ह्यात प्रथम, मराठवाड्यात तृतीय आणि आत्ता यावर्षी महाराष्ट्र शासनाने राज्यपालाच्या हस्ते ग्रामगौरव हा पुरस्कार देऊन गावाला सन्मानित केलेला आहे.
गावातील ग्रामपंचायतीनं असा ठराव केलेला आहे की जी घराची प्रॉपर्टी आहे ती स्त्रीच्या आणि पुरुषाच्या दोघांच्या नावावर असावी आणि त्यामुळे कोणतंही कागदपत्र घ्यायचं असलं, काही असलं तरी ती मिसेसला घेऊन गेल्याशिवाय किंवा काही घेतल्याशिवाय मिळत नाही.
Patoda या गावामध्ये MIDCचं पाणी असल्यामुळे 24 तास पाण्याची उपलब्धता होती. गावकऱ्यांच्या संमतीनेच इथल्या सरपंचांनी, इथल्या ग्रामसेवकांनी मिळून एक निर्णय घेतला. येथे त्यांनी पाण्याचं मीटर बसवलेलं आहे आणि तेव्हापासून पाण्याचं योग्य नियोजन करण्यात यांना यश मिळालेलं आहे.
आमची अंगणवाडीसुद्धा खूप aadarsh आहे व त्यामुळे आम्हाला आंतरराष्ट्रीय स्तरावरचं ISO प्रमाणपत्रसुद्धा मिळालेलं आहे.
गरोदर माता, 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुले यांचे लसीकरण वेळेच्या वेळी करून घेतल्यामुळे हे गाव आरोग्याच्या दृष्टीने या विभागातील परिपूर्ण असं गाव आहे.
आम्हाला ग्रामपंचायतनी एक सुका कचरा टाकण्यासाठी व एक ओला कचरा टाकण्यासाठी 2 बकेटी दिलेल्या आहेत व ही पिशवी यामध्ये आम्ही पन्न्या टाकतो. ट्रॅक्टर तर रोजच येतं, पण हप्त्यातून 2 वेळेस ही पिशवीमधला पन्न्या ज्या असतात ते पन्न्या टाकण्यासाठी ते घेतात.
आमच्या गावामध्ये आत्तापर्यंत जो विकास झाला त्यात आम्ही आमचे गावकरी समाधानी आहोत, पण यापुढेही अजून आम्हाला खूप गोष्टी करायच्या आहेत. त्यामध्ये सांडपाणी व्यवस्थापन आहे, घनकचरा खताचं व्यवस्थापन आहे, तसेच सर्व गावामध्ये व शाळेत अंगणवाडीत CCTV कॅमेरे या महिन्यात आम्ही बसवणार आहोत आणि सोलर शेगडी हा एक प्रयोग आम्ही यावर्षी अंगणवाडी व शाळेत करणार आहोत.
patoda ग्रामपंचायतीची स्वयंशिस्त, चोख वसुली, पाण्याचं आणि कचऱ्याचं योग्य नियोजन यामुळे पर्यावरण आणि समाज जीवनाचं इथं योग्य साहचर्य राहताना आपल्याला पाहता येतं. गांधीजींना कदाचित असंच खेडं अभिप्रेत असणार आहे आणि अशा सुंदर खेड्यामध्ये राहायला कोणाला नाही आवडणार. व्हिडिओ जर्नालिस्ट महेश वाघसह विवेक राजूरकर, Patoda, Aurangabad, Bharat4india.